दहिवडीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे ठरतायत अवैध धंदेवाल्यांचा कर्दनकाळ. दहिवडीत स्वाती मंगल कार्यालयासमोर 71,000 रुपयांची विदेशी दारू जप्त. पाहुयात सविस्तर बातमी. दहिवडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे सध्या अवैध धंदेवाल्यांचा कर्दनकाळ ठरले आहेत. त्यांनी कारवाईच्या घेतलेल्या आक्रमक पवित्र्यामुळे अवैध धंदेवाल्यांचे धाबे चांगलेच दणाणले आहेत. आपल्या धडाकेबाज कारवाईच्या कामगिरीत सातत्य राखत दहिवडी पोलिसांनी स्वाती मंगल कार्यालयासमोर 71,000 रुपयांची विदेशी दारू जप्त केली. पोलिसांकडून मिळालेल्या सविस्तर माहितीनुसार लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जास्तीत जास्त अवैध धंद्यांवर कारवाई करण्याबाबत पोलिसांना वरिष्ठांकडून आदेश मिळाले आहेत. त्यानुसार दहिवडी पोलीस स्टेशन हद्दीतील गोंदवले रोड स्वाती मंगल कार्यालयासमोर लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने नाकाबंदी चालू असताना MH 11 BR 1125 या मोटरसायकलवरून दोन इसम प्लास्टिकच्या पोत्यात काहीतरी घेऊन येत असताना दिसल्यानं पोलिसांच्या संशयी नजरेनं ते सहज हेरलं. त्यावरून पोलिसांनी त्यांच्या गाडीची तपासणी केली. यावेळी त्यांच्याकडे असलेल्या प्लास्टिकच्या पोत्यामध्ये विदेशी दारूचा मुद्देमाल दिसल्यानं त्यांना तात्काळ ताब्यात घेऊन दहिवडी पोलीस स्टेशनला घेऊन येऊन त्यांच्यावर maharashtra दारूबंदी अधिनियम कलम 65 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. यावेळी त्यांच्याकडून 71,100 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदरचे दोन्ही संशयित हे माण तालुक्यातील देवापूर येथील असून त्यांची नावे वैभव बाबूराव बाबर आणि अनिकेत नंदकुमार कांबळे अशी आहेत. सदरची कामगिरी ही उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, सहाय्यक फौजदार अरुण दुबळे, पोलीस हवालदार विठ्ठल विरकर, पोलीस हवालदार बापू खांडेकर, police Naik Ravindra Khade, police constable Ganesh Pawar, police constable Sagar Lokhande, police constable Ajinath Narbat आणि महिला पोलीस कॉन्स्टेबल सरस्वती करचे यांनी केली आहे. आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.